मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. माझ्या हृदयात भाग 10. शिवराज वाक्यातच थांबला. अचानक आलेल्या शांततेकडे तो लक्ष देऊन म्हणाला. त्याने वळून पाहिले तर गीतांजली झोपेत होती. तिचा चेहरा शांत झोपेत होता. क्षणभर तो तिच्याकडे पाहत राहिला. त्याच्या छातीत भावनांचे मिश्रण होते. तिचा निष्पाप झोपलेला चेहरा त्याने आपल्यात घेतला तेव्हा त्याच्या हृदयात एक शांत वेदना पसरली, ज्या भावना त्याला खूप दिवसांपासून दडपून ठेवल्या होत्या. एक मंद उसासा टाकत तो उभा राहिला आणि काळजीपूर्वक तिला वर उचलले, आपल्या मिठीत घेतले. ती इतकी हलकी, इतकी नाजूक होती, जणू काही ती थोड्याशा स्पर्शानेच तुटेल. त्याने तिला आपल्या बेडवर नेले आणि ब्लँकेट ओढून हळुवारपणे झोपवले. बराच वेळ शिवराज तिथेच उभा राहिला आणि तिला झोपलेले पाहत होता. तो तिच्याकडे अशा प्रकारे पाहत होता ज्या प्रकारे तो पूर्वी कधीही पाहत नव्हता. आता तो तिला ज्या पद्धतीने पाहत होता त्यात काहीतरी वेगळे होते, ज्यामुळे तो थांबला. त्याला माहीत नव्हते की ती काय आहे, ही अनोळखी भावना. पण त्याला एक गोष्ट माहीत होती, ती वेगळी होती. गीतांजली फक्त एक तरुण मुलगी नव्हती जिला त्याने तिच्या पालकांच्या क्रूरतेपासून वाचवले होते. ती काहीतरी वेगळीच होती आणि तो तिला एक नवीन दृष्टिकोनातून पाहू लागला होता, याची त्याला भीती वाटत होती. एक शांत उसासा टाकत तो त्याच्या डेस्कवर परत बसला आणि तिचे काम पुन्हा सुरू केले. तिच्यासाठी ते पूर्ण करण्याचा निर्धार केला. पण तो काम करत असताना त्याचे विचार ती जशी दिसत होती, शांत झोपलेली होती, तशीच परत जात राहिले. गीतांजली हळूहळू हालचाल करत होती. तिचे मन अजूनही झोपेमुळे धुंद होते. तिच्या खाली असलेल्या पलंगाचा मऊपणा अनोळखी होता आणि तिने डोळे मिचकावत गोंधळ उडाला. ही तिची खोली नव्हती. जड पडदे, पॉलिश केलेले लाकडी फर्निचर आणि चामड्याचा मंद सुगंध. ती अचानक उठून बसली तेव्हा तिचे हृदय धडधडत होते. तिचे मन धावत होते. ती इथे कशी आली? आणि मग तिला धक्का बसला. काल रात्री ती त्याच्याकडे मदतीसाठी आली होती आणि ती झोपी गेली होती. गीतांजली हातांनी चेहरा लपवून कुरकुर करत होती. त्याला काम समजावून सांगत असताना ती मध्येच झोपी गेली होती. ती बेशुद्ध पडलेल्या क्षणाची आठवण करून देताना तिच्या गालावर लाज आली. ती इतकी बेफिकीर कशी असू शकते? तिचे डोळे खोलीत फिरत होते. तिला वाटत होते की शिवराज जवळ नसेल. तिला आता त्याच्याशी सामना करायचा नव्हता, त्यानंतरही नाही. पण मग तिला आणखी एक जाणीव झाली आणि घाबरून तिचे पोट फिरले. काम तिने ते पूर्ण केले नव्हते. जर ते पूर्ण झाले नाही तर? जर ती अयशस्वी झाली तर? तिने ब्लँकेट फेकून दिले. ती तिच्या खोलीत परत जाण्याच्या तयारीत होती. तेवढ्यात दार उघडले. नॅन्सी आत गेली. तिचा चेहरा तेजस्वी हास्याने चमकत होता. Good morning Gitanjali. तिने हातात कागदांचा एक व्यवस्थित रचलेला संच धरून आवाज दिला. गीतांजली गोठली. Good morning. ती स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत बडबडली. काय झालं? नॅन्सी चमकली आणि कागदपत्रे पुढे करत म्हणाली, तुमचे काम. सरांनी काल रात्री तुम्ही झोपी गेल्यानंतर ते तुमच्यासाठी पूर्ण केले. त्यांनी मला ते तुम्हाला देण्यास सांगितले.
गीतांजली अविश्वासाने डोळे मिचकावत म्हणाली. तिचा हात हळूहळू काम पूर्ण करण्यासाठी पुढे सरकला. काम पूर्ण झाले. शिवराज उभा राहिला आणि त्याने तिच्यासाठी काम पूर्ण केले. तिच्यावर एक सुटकेची लाट आली, पण त्यासोबतच एक प्रचंड लाजही आली. आता ती त्याला कसे तोंड देणार होती? गीतांजलीच्या आतील गोंधळाची जाणीव नसलेली नॅन्सी गीतांजलीला दिवसाची तयारी करण्यास मदत करत गप्पा मारत राहिली. सरांनी मला तुम्हाला नाश्त्यासाठी वेळेवर उठवण्यास सांगितले होते. ते आधीच खाली आहेत, म्हणून तुम्ही घाई करा. गीतांजली बेफिकीरपणे मान हलवत होती. तिचे मन अजूनही सर्व काही हाताळत होते. तिने नॅन्सीचे आभार मानले, तिच्या खोलीत गेली आणि पटकन कपडे घातले. असाइनमेंट घट्ट करून ठेवले. ती खाली उतरत असताना तिचे हृदय छातीत धडधडत होते. त्यानंतर ती शिवराजच्या डोळ्यात कसे पाहणार होती? तो तिला मदत करण्यासाठी खूप प्रयत्न करत होता आणि ती योग्य आभार न मानताही झोपी गेली होती. जेव्हा ती जेवणाच्या खोलीत शिरली तेव्हा शिवराज आधीच बसलेला होता आणि सकाळचं वर्तमानपत्र वाचत होता. ती आत येताच त्याने वर पाहिले. त्याचे भाव वाचता येत नव्हते, जरी त्याच्या डोळ्यात काहीतरी असे होते जे तिला नीट दिसत नव्हते. गुड मॉर्निंग, त्याने तिला सहज अभिवादन केले. कागदाची घडी घालून बाजूला ठेवले. गीतांजली जोरात गिळले आणि त्याच्यासमोर बसली. गुड मॉर्निंग, ती कुरकुरली. तिचा आवाज नेहमीपेक्षा मंद होता. नाश्त्याची डिश नेहमीप्रमाणे भव्य होती, पण गीतांजली जेवणावर लक्ष केंद्रित करू शकली नाही. ती शिवराजकडे एकटक पाहत राहिली. ती विचार करत होती की तो काल रात्रीचा प्रश्न विचारेल का? त्यांच्यातील शांतता नेहमीपेक्षा जास्त जड वाटत होती. तिला अस्वस्थ वाटल्याशिवाय राहता आले नाही. शेवटी घसा साफ करत ती बोलली, thank you, काम पूर्ण केल्याबद्दल. ती शांतपणे म्हणाली. तिच्या बोटांनी रुमालाला स्पर्श केला. शिवराजने तिच्याकडे पाहिले. त्याचे भाव शांत पण दूर होते. काही अडचण नव्हती, तो म्हणाला. त्याचा स्वर तटस्थ होता. तू थकली होतीस. गीतांजलीने मान हलवली, पण संभाषण जितक्या लवकर सुरू होते तितक्याच लवकर संपले. नाश्त्याचा उर्वरित भाग विचित्र शांततेत गेला. प्रत्येकजण आपापल्या विचारांमध्ये हरवलं. गीतांजलीला तिच्या मनात कृतज्ञता आणि लाजिरपणाचे मिश्रण जाणवत होते, पण तिला ते कसे व्यक्त करावे हे कळत नव्हते. नाश्ता केल्यानंतर ती लवकरात लवकर स्वतःला सोडून विद्यापीठात गेली. बाहेर पडल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत. बाहेरची हवा थंड आणि ताजी होती, पण तिचे मन अजूनही शिवराजच्या विचारांनी भरलेले होते. विद्यापीठातील दिवस नेहमीप्रमाणेच धावपळीचा होता. गीतांजली सकाळचा बराचसा वेळ एका वर्गातून दुसऱ्या वर्गात धावण्यात घालवत असे. लेक्चर्समध्ये तिला श्वास घेता येत नव्हता. सेमिस्टर संपण्याची शक्यता असल्याने सर्वजण अडचणीत होते आणि असाइनमेंट आणि परीक्षांचा ताण तिच्या खांद्यावर होता. पण तिच्या काळात एक उज्ज्वल क्षण होता. काजल, तिची नवीन मैत्रीण, गीतांजलीच्या आयुष्यात लवकरच एक सांत्वनादायक उपस्थिती बनली होती, ज्यावर ती अवलंबून राहू शकते. शेवटच्या वर्गानंतर काजलने कॉफी घेण्याचा सल्ला दिला आणि गीतांजलीने आनंदाने स्वीकार केला.
त्या विद्यापीठाजवळील एका छोट्या कॅफेमध्ये एकत्र बसल्या होत्या. ताज्या बनवलेल्या कॉफीचा सुगंध वातावरणात पसरत होता. गीतांजली तिच्या कपभोवती हात गुंडाळत होती आणि उबदारपणाचा आस्वाद घेत होती. "मला विश्वासच बसत नाहीये की सेमिस्टर जवळजवळ संपल्या," काजल म्हणाली, ते बेफिकीरपणे पेय हलवत. "असं वाटतंय की ते आत्ताच सुरू झाले." गीतांजली मंद हसली. "मला माहीत आहे वेळ कसा उडतो हे वेडेपणाचे आहे. पण खरं सांगायचं तर मला थोडासा आराम मिळाला. आता बरेच महिने झाले आहेत." गीतांजली हसली. "मला त्याबद्दल सांग. मी उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी खूप तयार आहे. काही योजना आहेत?" गीतांजली खांदे उडवत म्हणाली. "खरंच नाही. मला फक्त थोडी शांतता आणि निवांतता हवी आहे. कदाचित कुटुंबासोबत जास्त वेळ घालवायचा आहे." काजल हसली. "छान वाटतंय. मी कदाचित पहिला आठवडा फक्त झोपेन." ते दोघेही हसले. गप्पा मारत असताना दिवसाचा ताण कमी झाला. कॉफी शॉप आरामदायी होता. संभाषण हलके आणि सोपे होते. गीतांजली असे क्षण जपून ठेवत असे. साधे, तरीही अर्थपूर्ण. काही वेळाने ते वेगळे झाले आणि गीतांजली घरी परतली. तिला सकाळीपेक्षा हलके वाटले. त्या संध्याकाळी गीतांजली आणि नॅन्सी स्वयंपाकघरात परतल्या. एकत्र जेवण बनवत होत्या. भाज्या चिरून आणि सॉस ढवळून एकत्र काम करत असताना गीतांजली येणाऱ्या ब्रेकबद्दलचा उत्साह उफाळून आला. "तुला विश्वास बसतो का, उन्हाळ्याची सुट्टी जवळ आली आहे?" गीतांजली म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर हास्य पसरले. "मी काही काळ सुट्टीसाठी खूप तयार आहे." कांदे कापताना नॅन्सी प्रेमाने हसली. "गीतांजली, तू ते पात्र आहेस. गेल्या काही आठवड्यांत तू खूप मेहनत केली आहेस." तिचे मन आधीच लांब, आळशी दिवस आणि शांत रात्रींच्या विचारांमध्ये गुंतले आहे. "मी आराम करण्यासाठी उत्सुक आहे. कदाचित आपण ब्रेकदरम्यान एकत्र काहीतरी मजा करू शकतो." नॅन्सी कचरली. तिच्या कपाळाला चाप लावला. "पण साहेब, कदाचित त्यांना ते आवडणार नाही." गीतांजलीने खेळकरपणे डोळे फिरवले. "बरं, सर सध्या इथे नाहीत आणि शिवाय मी माझे निर्णय स्वतः घेऊ शकते." नॅन्सी हळूच हसली. "तू मला वाटले होते त्यापेक्षा जास्त धाडसी आहेस, गीतांजली." "मला फक्त माझा उन्हाळा एन्जॉय करायचा आहे," गीतांजली पुढे म्हणाली. तिचा उत्साह वाढत होता. "कदाचित आपण काही नवीन पाककृती वापरून पाहू शकतो किंवा छोट्या सहलीस जाऊ शकतो. कोणाला माहीत आहे?" नॅन्सी हसली, पण तिच्या डोळ्यांत काळजीची एक झलक होती. "फक्त काळजी घे. सर तुला विश्रांती देण्याबाबत खूप काळजी घेतात." गीतांजलीने हसून आणि डोळे मिचकावून तिची चिंता दूर केली. "मी शिवराजला सांभाळेन. काळजी करू नकोस." त्या संध्याकाळी जेवण शांत आणि आल्हाददायक होते. शिवराजने नेहमीप्रमाणे जेवणाचे कौतुक केले, पण त्याच्यात आणि गीतांजलीमध्ये एक स्पष्ट अंतर होते. आदल्या रात्रीपासून त्यांच्यात गोष्टी बदलल्या आहेत ही भावना तिला दूर करता आली नाही, जरी ती का नीट सांगू शकली नाही. जेवणानंतर गीतांजली तिच्या खोलीत होती. तिचे विचार उन्हाळ्याच्या सुट्टीकडे वळत असताना ती छताकडे एकटक पाहत होती. ती अर्थातच उत्साही होती.
पण एक तणावही होता जो तिला हलवता येत नव्हता. तिने उसासा टाकला, उठून बसली आणि खिडकीकडे चालत गेली. बाहेरची बाग शांत आणि प्रसन्न होती. चंद्राचा सौम्य प्रकाश गवतावर सावली देत होता. ती तिथे उभी असतानाच तिला एक बाकावर बसलेली एक आकृती दिसली. तो शिवराज होता, जो विचारात गढलेला होता. त्याची मुद्रा नेहमीप्रमाणे कडक आणि संयमी होती. क्षणभर गीतांजली संकोचली, पण मग तिच्या आतल्या एखाद्या गोष्टीने तिला खाली जाऊन त्याच्यासोबत येण्यास भाग पाडले. तिला सगळं काही इतकं का अस्वस्थ वाटत आहे हे समजून घेण्यासाठी परिस्थिती स्पष्ट करायची होती. एक दीर्घ श्वास घेत ती बाहेर पडली. तिचे पावले गवतावर मऊ पडत होते. ती जवळ येता शिवराजने वर पाहिले. त्याचे डोळे आश्चर्याने थोडेसे आकुंचन पावले. "मी तुमच्यासोबत येऊ शकते का?" तिने हळुवारपणे विचारले. शिवराजने मान हलवली आणि बेंचवर जागा करण्यासाठी थोडासा सरकला. गीतांजली त्याच्या शेजारी बसली. रात्रीची थंड हवा त्यांना एक सौम्य मिठीत गुंतवून घेत होती. क्षणभर दोघांपैकी कुणीही काही बोलले नाही. त्यांच्यामध्ये नाजूक धाग्यासारखी शांतता लटकत होती. "काल रात्रीबद्दल मला माफ कर," गीतांजली शेवटी म्हणाली. तिचा आवाज कुजबुजण्यासारखा नव्हता. शिवराजने तिच्याकडे पाहिले. त्याचे भाव वाचता येत नव्हते. "तू थकली होतीस. ती काही मोठी गोष्ट नाही." पुढे काय बोलावे हे सुचत नसल्यामुळे गीतांजली ओठ चावत होती. तिला त्याचे आभार मानायचे होते, कृतज्ञता व्यक्त करायची होती, पण शब्द तिच्या तोंडात गोंधळलेले वाटत होते. त्याऐवजी ते शांत बसले. पानांचा मऊ सळसळ त्यांच्यामधील जागा भरत होता. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.